प्रख्यात मानसोपचार तज्ज्ञ आणि मानसिक आरोग्य व्यावसायिक डॉक्टर हरीश शेट्टी यांनी प्रभावी पालकत्वावर आर्य ग्लोबल ग्रुप ऑफ स्कूलच्या पालकांशी संवादात्मक सत्र आयोजित केले. आपल्या विचारपूर्वक आणि विनोदी आशयाच्या माध्यमातून डॉक्टर शेट्टी यांनी नव्या युगातील पालकांशी भाषा बोलून आजच्या पालकांच्या चिंता मांडल्या. जास्त स्क्रीन टाइम, अस्वस्थ एकर खाण्याच्या सवयी, एकटेपणा यासारख्या समस्यांवर मार्गदर्शन केले. पालकांसाठी त्यांनी एक खंबीर पालक कसे असू शकते आणि घरात निरोगी वातावरण कसे तयार केले जाऊ शकते हे सांगितले. या कार्यक्रमाला कल्याण महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड उपस्थित होते. आर्य ग्लोबल समूहाकडे इन हाऊस काउन्सिलर्सचे एक पॅनल आहे आणि ते मानसिक आरोग्याला गांभीर्याने घेतात. प्रोजेक्ट मानवतावादी सेवा आणि मूल्य शिक्षण यासारखे सकारात्मक शालेय वातावरण सुनिश्चित करण्यासाठी ते शाळेत नियमितपणे अनेक उपक्रम राबवतात, जे मानसिक आणि भावनिक कल्याण, आत्मशोध, सर्वसमावेशक वातावरण आणि सहानुभूतीपूर्वक व्यक्ती निर्माण करण्यास मदत करतात. आर्य गुरुकुल नांदिवली अंबरनाथ आणि सेंट मॅरी हायस्कूल कल्याणच्या कुलगुरूंना त्यांच्या विद्यार्थ्यांच्या भावनिक आणि मानसिक आरोग्यामध्ये शाळेची भूमिका आणि शाळा स्तरावर समुपदेशन प्रक्रिया कशी करा कार्य करते याबद्दल थोडक्यात माहिती दिली. डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी व्यक्त केले की पालकांना अशा अभ्यासपूर्ण संभाषणाचा कसा फायदा होऊ शकतो, कारण हे प्रत्येक पालक आणि प्रत्येक घरातील समस्या आहेत. डॉक्टर नीलम आणि भरत मलिक यांच्या अध्यक्षतेखाली आर्य ग्लोबल ग्रुप ऑफ स्कूल आपल्या सभोवतालच्या सर्वांगीण कल्याणासाठी नियमितपणे असे उपक्रम घेतात.
टिपिकल जैसे गवर्नमेंट सर्वेंट लोग क्या चाहते हैं अपने बच्चों से, स्पेशली नॉर्थ इंडिया में, वो चाहते थे कि मेरी बेटी आई ए एस बने, मुझे डॉक्टर बनना था, तो वो बीच बीच में छोड़ते रहते थे ये बात कि मैं चाहता हूँ, बट मेरा कोई प्लान नहीं था। बट कभी ना कभी एक दिन शायद वो ग्रेडियंट जो बनता गया उससे किसी दिन मैंने यहाँ आने का डिसाइड किया। So I think it's a very right point that he has put. और जब मैंने डिसाइड किया तो मेरे को ऐसा लगा कि मैंने अपनी मर्जी से डिसाइड किया है, उनके कहने से नहीं डिसाइड किया। तो I could put my heart and soul to it. So I think very very insightful lecture by him, and somewhere down the lane all of us will relate to it as parents, or you know we can relate it to our past when we were children. Uh, only circumstances have changed with technology upgradation, but the relationship remains the same, the solutions are same. So probably it was a good uh, mechanism by which all of us could uh, exchange our problems also. Uh, I think जब लोग सवाल पूछते तो ये भी सुन के अच्छा लगता है, अच्छा इनकी भी यही प्रॉब्लम है। <laughs> So that is also a solace. We are all on the same boat. Uh, pleasure. I am very happy to see such a good attendance, uh, you know, on such a topic. बहुत बड़ा समस्या है actually <laughs> आज की डेट में. Uh, my best wishes to everyone. Uh, very, very insightful session. Thank you, Doctor Shetty, for coming here. And
And if there's something we can do to your municipality, consider.
yes, yes, yes. So we were just discussing that uh, probably in the next week. Overall, for the pedagogy improvement also, we were about to consult some sessions, and particularly on this topic, which is very, very important and relevant in today's days. We'll, we'll definitely work together.
I need one minute.
आमच्या इथे हर वर्ष वेलनेस डे आम्ही सेलिब्रेट करतो आणि आमच्या शाळेमध्ये काउन्सिलर्स आहेत. ही काउन्सिलर्स परिस्थिती आले तर मुलांना हेल्प करतात, सहयोग देतात आणि त्यांचे प्रश्न सोडवतात. डॉक्टर हरीश शेट्टी आपले भारताचे मानलेले सायकायट्रिस्ट आहेत आणि ज्या टाईम आम्ही त्यांना इन्व्हाइट करतो ते आपल्याला कल्याणमध्ये येऊन पालन पालकशी बोलतात आणि ते इतके इफेक्टिवली सांगतात की आपण सर्व आपल्याला असं वाटतो की सर्व प्रश्न आपलेच आहे आणि इतके चांगले उदाहरणांनी डॉक्टर साहेबांनी आपल्याला मार्गदर्शन दिलं आहे आणि ही कुठेतरी आपल्या लाईफमध्ये मला असं वाटतो जरूर आपल्याला काम येतात. मी असं म्हणतो, आज पालकांनी सातशे आठशे पालक आले, फुल हॉल फुल होता. अँड नेहमी असा काय आम्ही कार्यक्रम घेतो त्याच्या पाठीमागे एक हित असते की पालक पालक आणि आम्ही दोघे एकच कार्य करतो, आपल्या मुलांसाठी आपण काम करतो. आपण एकत्र झालो तर आपण प्रश्न सोडवू शकतो. आणि I am very happy की पालक वर्गाने इतका सहयोग दिला, टीचर्सने सहयोग दिला आणि ही कार्यक्रम खरंच मनापासून जसं अपेक्षा होता तसं झालेला आहे. Thank you, thank you very much.
काय बोलणार? आजचं वेलनेस कार्यक्रम म्हणजे पालकत्व. आत्ताच्या आयुष्यात पालकत्व एवढं सोपं नाही. बाबा बारा तास काम करतात, थकून थकून येतात. मुलं तीन शाळेत जातात, स्कूल, ट्युशन्स आणि आईची शाळा. खेळायला अजिबात वेळ नाही आणि हातात फोन. असं असताना पालकांना नवीन काय सांगायचं हा महत्वाचा आहे. दोन तीन गोष्टी सांगतो. एक लक्षात घ्या, ऑफिसवरून फोन करताना तू कसा आहे हे विचारलं पाहिजे. अभ्यास केला का, मोबाईल हातात आहे का, फ्रीजच्या जेवण घेतलं का हे नाही विचारलं पाहिजे. तुम्हाला वेळ कमी मिळणार मुलाबरोबर, तेव्हा तू कसा आहे आणि त्याला मिठी मारायचं. लक्षात घ्या, एस एस सी बोर्डमध्ये नाईन्टी फाय मिळाला तर तुमचा मुलगा हिरो नाही आणि फिफ्टी फाय मिळाला तर तुमचा मुलगा झिरो नाही. कारण S S C board, C B S E board किंवा I C S E board तुमचा मुलांचा मुलींचा तालीम तपास करू शकत नाही. मुलांचा आत्मविश्वास टिकू द्या.
मुलांची हसी टिकू द्या आणि आपसात भांडण असेल तर मिटवा किंवा काउन्सिलरकडे जाऊन काहीतरी करा. पण मुलं केव्हा केव्हा गप्प असले, मुलं केव्हा केव्हा रडत असेल, तुम्हाला मिठी मारून तुम्हाला मी नाही सोडणार असं सांगत असेल, शाळेत नाही जाणार असं सांगत असेल, उदास वाटत असेल, अभ्यासात लक्ष नाही, खेळमध्ये लक्ष नाही, कुठलाही बिहेवियरल चेंज असेल तर तुम्ही ॲस्ट्रॉलॉजरकडे जायचं नाही, पत्रिका बघायचं नाही, जवळचा काउन्सिलर किंवा सायकियाट्रिस्टकडे पटकन जा आणि त्यांचा उपचार करा. आजचं जग चांगलं आहे, हिंदुस्थानाचं भविष्य उज्ज्वल आहे, तुमची मुलं फर्स्ट क्लास आहे. असं असताना लक्षात घ्या, India is on the threshold of a great tomorrow. तुमचं मुलं त्यांचं आर्किटेक्ट.
पालक मुलाला वेळ देत नाही याबद्दल काय बोलणार आहे?
नाही नाही, वेळ पालकांना पण नाही. माई ताई माई अक्कांना सांगतो, बाबांना नसताना त्यांना शिव्या द्यायचं नाही, तुझा बाबा काय करतो हे सगळं सांगायचं नाही. आणि आई तुमची तुमची गृहिणी कमीत कमी दुप्पट काम करते तुमच्यापेक्षा, आणि जर जरी जर वर्किंग असेल तर त्रिपट काम करते. एक दुसऱ्यावर लक्ष द्या. वेळ नसतो, कारण ग्लोबलाइज वर्ल्डमध्ये कोणालाही वेळ नाही. जेवढं वेळ आहे त्याची इंटेन्सिटीचा उपयोग करा. वेळ नाही वेळ नाही असं सांगू नका. आपण कमी वेळ असताना भावना व्यक्त करा, हे इम्पॉर्टंट आहे.
अच्छा.
आर्य गुरुकुलमध्ये जे फिजिकल एज्युकेशन आहे तो आता ट्रान्झिशन करतो आहे वेलनेसमध्ये. Physical education primarily physical fitness आणि स्पोर्ट्स स्किल असतो, पण वेलनेसमध्ये फिजिकल एज्युकेशन पण असतो आणि वेगळ्या काही दुसऱ्या डायमेन्शन पण असतात, जसं की social wellness, emotional, mental and intellectual wellness असतात. त्याच्यामध्ये अजून एक डायमेन्शन आम्ही जोडली आहे, ती आहे इन्क्लुझिव्हिटी. इन्क्लुझिव्हिटी म्हणजे जे जी मुलं त्यांना स्पेशली एबल्ड आहे किंवा डिफरंटली एबल्ड आहेत, special children with special needs आहेत, त्यांना पण आम्ही त्याच्या त्या त्या प्रोग्रामखाली आणलं आहे. आणि या वर्षापासून आमचा एक नवीन सिलेबस सुरू होतो आहे वेलनेस वेलनेसवर. जी मुलं आहेत, जी स्पेशल नीड्सची मुलं आहेत, त्यांना आम्ही आयडेंटिफाय करतो आणि यांच्यासाठी जे काय असू शकतो काउन्सिलर्स करतात. त्याशिवाय आम्ही स्पोर्ट्सच्या माध्यमाने जे आम्ही त्यांना त्यांना स्पोर्ट्स थेरपी देऊ शकतो ते आम्ही देतो. शिवाय जे आम जे ज्या पॅरेंट्सला जे डिसेबिलिटी सर्टिफिकेटबद्दल माहिती नसते त्यांना आम्ही माहिती देतो का डिसेबिलिटी सर्टिफिकेट मुलां त्या असे मुलांना कंपल्सरी गव्हर्मेंट त्या हॉस्पिटलमध्ये जाऊन तुम्ही काढून घ्या. या सर्टिफिकेटचा मुलांना भरपूर फायदा होतो. तुम्ही एज्युकेशनल स्कॉलरशिपसाठी गव्हर्मेंट निधी देते. त्या त्याशिवाय त्यांना रेल्वे कन्सेशन मिळतो त्यांना आणि त्यांच्या पालकांना. त्या त्याशिवाय त्यांना रिझर्वेशन असते एज्युकेशन, मोठे मोठे एज्युकेशन इन्स्टिट्यूटमध्ये. त्याच्याशिवाय त्यांच्या त्यांना government five percent job reservation असतो गव्हर्मेंटमध्ये. तर अशी आम्ही ह्या सगळ्या गोष्टी त्यांना पालकांना आम्ही सांगतो, ताकी पालकांना माहीत असलं पाहिजे की ह्या गोष्टी सर्टिफिकेट घेऊन त्यांच्या मुलांना एम्पॉवर करू शकतो. Thank you, धन्यवाद.
छान.